अभिनेता Shah Rukh Khanचा हा बंगला आहे आणि बंगल्याच्या बाहेर बंगला पाहण्यासाठी अनेकांची गर्दी होते. Shah Rukh Khan एक मोठा ॲक्टर आहे आणि त्याचे जे चित्रपट आहेत ते मोठ्या प्रमाणावर हिट होतात. त्यामुळे Mumbai तल्या बँड्रातल्या बँडस्टँडच्या mannat या घरासमोर अनेक जे फॅन्स आहेत तिथे पाहू शकता, पाहायला येतात. कारण एक अप्रूप असतं की अभिनेता जो आहे त्याचं घर कसं असेल आणि त्याच्या घराच्या समोर Mannatच्या म्हणजे गेटच्या समोर आपण पाहू शकतो की फोटो काढले जातात, सेल्फी काढली जातात. पण आता Shah Rukh Khanचं घर वादात सापडलं. याचं कारण असं आहे की संतोष दौंडकर नावाचे एक RTI activist आहेत, त्यांनी 20 जून रोजी तक्रार केली आहे की आपण वरती जे Shah Rukh Khanचं रेनोव्हेशनचं काम सुरू आहे, घराचं रेनोव्हेशनचं काम सुरू आहे, ते नियमाच्या आधारे होत नाही आहे, नियम तोडून इथे काम केलं जात आहे, अशी एक तक्रार जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा Shah Rukh Khanचं घर वादात सापडलेलं आहे आणि इथे काल शुक्रवारी महापालिकेचे अधिकारी आले होते, त्यांनी या सगळ्या प्रकरणाचा तपास केला. अधिकारी आतमध्ये गेले आणि कशा प्रकारचं काम सुरू आहे याची माहिती घेतली. फॉरेस्ट डिपार्टमेंट, CRZ आणि महापालिकेचे जे अधिकारी आहेत ते या सगळ्या प्रकाराची चौकशी करतात. कारण हा बंगला पहिला विला विनया नावाने परिचित होता, पण नंतर याचं नाव mannat करण्यात आलं आणि विला विनया हे हेरिटेज स्ट्रक्चर आहे, त्यामुळे त्याचं रेनोव्हेशन करता येत नाही, अशा प्रकारची माहिती संतोष दौंडकर जे RTI activist आहेत त्यांनी महापालिकेकडे तक्रार केली आहे. या तक्रारीनंतर महापालिकेने संपूर्ण बंगल्यामध्ये येऊन एक अधिकारी, महापालिकेचा अधिकारी इथे आला होता आणि त्यांनी या सगळ्या बंगल्यामध्ये कुठल्या प्रकारचं काम सुरू आहे याची पाहणी केली. आता पाहायचं की महापालिकेचा जो अहवाल येणार आहे तो अहवाल नेमका काय सांगतो, कारण नियमाच्या आधारेच काम व्हावं अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारची माहिती Shah Rukh Khanचे जे मॅनेजर आहेत पूजा ददलानी यांनी दिलेली आहे आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी काय पाहायला मिळालं हे अहवालात स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशसह Vilas Athawale, news state Maharashtra.